आम्ही वेळोवेळी भगवंताच्या आदेशाचं वेळोवेळी पालन करत गेलो आणि 400 रुपयात आम्ही कार्यक्रम पार पाडला. त्याच्यातले पण काही पैसे उरले आहेत. त्याच्यातनं सांगतो साहेब, 30,000 रुपये धुमाळ डीजे पार्टीची जो ऑर्डर होता तो त्याला आम्हाला 30,000 रुपये खर्च आला. त्यानंतर 3 ट्रॅक्टरची सजावट पर ट्रॅक्टर 3,500 रुपयाचा ठराव झाला होता, पण ते त्या पद्धतीचं त्यांचं सजावट झाला नाही. त्यामुळं मी त्याला बोललो की आमचे 11 लोक आहे, शाखेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की 3,500ला एक काम झालं नाही, 500 रुपये तुम्ही कमी करा. तर त्यांनी 3,000 रुपये ट्रॅक्टर लावलं, असं 9,000 रुपये ट्रॅक्टर सजावटीला लागले. त्यानंतर प्रतिमेचे हार होते, काही भवनाला आपण झुलं लावले, ट्रॅक्टरला जाळ्या लावल्या. पुढे स्वयंसेवक त्यांनी रात्रभर इथे हारा हे पूर्ण सजावटीचं काम केलं, 1 रुपया खर्च घेतला नाही. पण फुलं त्यांच्या इथं बनत नाही, फुलं नागपूरहून आणले, फुलांना लागले 6,500 रुपयाचे फुलं आणले. त्यानंतर आपण त्या झाकीमध्ये डोक्यावर टोप्या टाकल्या, बिल्ले लावले आणि झेंडे लावले, हे आम्ही नागपूरवरून होलसेल रेटमध्ये आणलं. 10 रुपये टोपी भेटली, 13 रुपये बिल्ला भेटला आणि 14 रुपये एक झेंडा होता. असं ते 3,050 रुपयाचं नागपूरवरून सामान आणलं. त्याच्यानंतर ट्रॅक्टरला लागणारे जे काही बॅनर लागत होते 2,800 रुपयाचे बॅनर झाले. आम्ही रात्रभर इथं सजावट करावं आणि गुपचाप शांतपणे राहावं. म्हणजे साहेबाला आम्ही रात्री फोन केला, साहेब म्हटलं आम्ही तर काम करू, पण इथं भजन भगवत कार्य जर चालू राहिलं तर अनुमती द्या. वेळेवर भजन पूर्णाचं भेटत नव्हतं. आमचे मोकळे काकाजी योगायोग इथं आले आणि त्यांना आम्हाला ओटजडीचं एक भजन मंडळ करून दिलं, त्यांचा 2,500 रुपये खर्च आला. त्यानंतर आम्हाला अति वेळेवर भजन झाल्यानंतर, भजनाचा जो ठराव झाल्यानंतर मोकळे काकाजी इथं स्वयं बसले होते. आम्ही त्या दिवशी मांगरूळला गेलो, तिथून वर्गणी करून काही 2-4 सेवकांनी बोलावलं होतं, तिथून आलो आणि त्यांना सांगितलं की आता आपण महान त्यागी बाबा जोमदेवजी, आई वाराणसी आणि एक भगवान बाबा हनुमानजी तयार करू. आणि त्या शोधायला लागलो, भगवंताने ते पण आम्हाला दिलं. तर आईचं लुगडं झालं 405, 340 रुपयाचं आईचं लुगडं झालं. आणि त्यानंतर टोपी आणि दुपट्टा बाबाचा 100 रुपयाचा झाला. बाबाला धोतर घेतलं, धोतर बंगाली जे होतं ते 850 रुपयाचं झालं. रात्री इथे भजन कार्य असल्यामुळं, काही कार्य असल्यानं किराणा सामान 460 रुपयाचा झाला. आईच्या प्रतिमेचं एक कोटा निघाला होता, सेवकीने दाबून दाबून ते पूर्ण फ्रेम निघाली होती, पूर्ण बाहेर निघाली होती. म्हणलं 3 एप्रिलचा कार्यक्रम आहे, शाखेला मी विचारलं, शाखेने अनुमती दिली. त्याचवेळी आम्ही ते प्रतिमा दुरुस्त केली, त्याला 350 रुपये खर्च आला.
त्यानंतर हे जे माईक आहे, हे माईक दिलीप भाऊ पवनीकर यांनी भवनाला सप्रेम भेट दिले, पण हे जे माईक आहे हे सेलवर चालते आणि जो एव्हरीडीचा सेल जो आहे तो 3 तासाची फक्त त्याची व्हॅलिडिटी आहे. आता तो 8 तासाचा ते सेल, तसे ते सेल आम्ही कार्यक्रमाला लागल बा, वेळोवेळी आम्ही तिथं उभे राहू शकत नाही, म्हणून 342 रुपयाचे सेल आणले. त्याच्यानंतर आज इथे स्वागत समारंभाचा कार्यक्रम घेऊ यासाठी आम्ही महिलांसाठी काही किट आणलं आहे. ते नॅपकिन 100 रुपयाची झाली, दुपट्टे, त्याच्यानंतर दुपट्टे घेतले 1050 रुपयाचे झाले. आणि आज आपली चर्चा बैठक इथं चालू आहे, तर चर्चा बैठकीसाठी जे काही मिठाई वगैरे लागल, हा नाही, 3 एप्रिलला जे सकाळी मिठाई वाटली होती ते 350 रुपयाची झाली. असा टोटल 57,792 रुपयाचा खर्च झाला. आणि आज इथे एक पुन्हा आमच्याकडून एक बिल राहिलं होतं सचिन भाऊ वाघमारेचं, ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं. बाबा हनुमानजी जे कपडे लागले होते ते कपड्याचे 300 रुपये भाडं झालं. आणि आज दही आणि पेढे हे 457 रुपयाचा कार्यक्रम पूर्ण पार झाला. असं.